हॅलो हॅलो आज दिवस गुरुवार बाजार मथुरेचा सोळा हजार एक शहर गवळणी सीधा मार्ग सोडून आरमागीन जात असता आपण सुद्धा आरमागी झाला पाहिजे गवींचा रस्ता हा प्रतिबंध करला पाहिजे. मग एकठांना जाताना माझा मित्र नाना भाऊ दोणगावकर याला सोबत घेतो आणि बाजारात जात असतो. अरे मित्रा नाना भाऊ दोनगावकर.
राम राम तात्या राम राम
राम राम राम राम राम.
काय म्हणत तब्येत बिब्येत?
तब्येत नाही विचारू नको भाऊ तब्येत खराब होई झाली होती.
तब्येत खराब होई की?
मग रे भाऊ.
अरे अंमळनेर जाता.
अरे लय गायतात भाऊ येरोन डोलले बी आपला पाचोर आले तरी बी तरी बी काय डॉक्टर्स लिहिली तर नाही.
पाचोरा पाचोरा गेली का नाही तब्येत तर जास्त होई की होई.
नाही ना रे भाऊ. जास्त सिरियस होई राहील ती.
मग तू काय कर?
डायरेक्ट अँब्युलन्स मध्ये टाका डायरेक्ट बंबई.
मी वजन बरोबर नाही सांगितलं
जाऊ दे नाना भाऊ. मला अँब्युलन्स मध्ये टाका डायरेक्ट मुंबईला घ्या भाऊ.
आणि मग इथला पैसा.
पैसाच नाही काही कमी आहे का?
मन मन तसा पैसा.
असं.
मन मन तशी जमीन तू एकोणतीस ना एकर.
जमीन. हा. तीच पुरा करी टाकणार.
नाही काय म्हणतात त्याला?
एक ना एक.
डायरेक्ट मुंबई.
डायरेक्ट मुंबईला घ्यात मला अँब्युलन्स मेन उतार आणि डायरेक्ट मशीन मध्ये टाक.
ते नाही. अशा बारीक बारीक बोट्या महिन्या होते मग.
का बरं मी बोकडे आहे का?
नाही M R F M R F
हो एम आर एफ ना तोंड ना एम आर आय कर एम आर आय आजार सापडत नाही.
तरी आजार सापडणार नाही. पंधरा वीस लाख न मशीन फेल मग तू काय कर भाऊ
फेल. लगेच फोन लावा. बाहेर ना डॉक्टर बोलावा. मोठा मोठा डॉक्टर एम डी डॉक्टर तरी आजार सापडत नाही नाना भाऊ.
पंधरा पंधरा वीस वीस लाख न मशीन फेल मोठा मोठा एम डी डॉक्टर फेल तरी तुला आजार सापडत नाही.
फेल. फेल. सापडत नाही भाऊ.
मला समजे घ्या तुला कोणता आजार येतो.
तुला समजी घे.
मग येडस.
कोणता आजार? त्यापेक्षा भारी आजार नवीन.
येडस पेक्षा भारी.
नवीन.
कोरोना.
त्या नाव नको काढू. या पटेल आहेत ना या बी पै जातील.
या पैतीन तो पैतीन त्यांना पहिले आपलं दप्तर बंद पडी जाईन.
असं.
आपल्यामुळे जमा होत शाळेतला.
डायरेक्ट फेल.
तो एखादा डॉक्टरला सांगा नाही का?
मशीना फेल होई ग्यात.
असं.
डॉक्टर फेल होई ग्यात.
असं.
डॉक्टर किती घ्यात मला सांगायला लागणार संजू भाऊ तुले कोणता आजार आहे तू तरी सांगी जाव.
असं.
मग मी डॉक्टर्सने सांग अहो डॉक्टर साहेब मला असाच काही आजार आहे मला झोपल्यानंतर काही दिसत नाही.
बर बर होत तुम्ही बाई.
तो जपना म्हणजे तुला दिसत नाही.
नाही ना रे भाऊ.
या जपनात म्हणजे बाजरी कापत. मी जपनो म्हणजे गुजरात मग ऊस तोड. बाई ना बिघडेल फोन टिंग ना.
हा.
जपणं म्हणजे कोणले दिसत नाही.
असं आहे का?
तू पेपर पेपर वाचस का?
मग रे भाऊ.
कोणता?
लोकमत.
तो बी नाही.
कालीगंगा.
थांबा थांबा थांबा. हा आमचे बिनवाले कंपनी असतील सहकारी असतील त्यांनी आमच्या कंपनीला चहा पाठवून द्या.
काय बोल तुम्ही काय काय रे भाऊ पेपर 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 हा
तू पेपर वाचस का?
अरे भाऊ मी तुला सांगा ना लोकमत कालीगंगा.
क्या क्या बी नाही. तो बी नाही.
मग कोणता पेपर?
पुण्य उमरी.
पुण्यनगरी वन.
तुला आता सांगतेस मी मला आकार उकार येत नाही.
बर.
पहिलाच पेपर मा बातमी होती भाऊ.
कशी?
पाचवर आले गणपती दूध पिरणत म्हणे.
येळा घ्या तू येळा. तो माटीना गणपती आणि कुठे दूध प्यावाय का रे?
मग पेपर मा बातम्या खोट्या यावायत का रे?